जगातील माझ्या सर्व सख्या बांधवांनो, प्रणाम. जगात बहुतांश लोक शिक्षित आहेत, तरीही युद्ध का? या विषयावर काही विचार आपल्यासमोर मांडणार आहे. शिक्षित जग अशांत का? विसाव्या शतकात आपण चंद्रावर पोचलो, इंटरनेटद्वारे जग जवळ आले, विज्ञानाने अफाट प्रगती केली, पण तरीही आजही जगामध्ये सर्वकडे धमाके, गोळीबार, बॉम्बस्फोट, जाळपोळ, बालकांचा मृत्यू, आईचा आक्रोश हे थांबत नाही. मग हे कोण करते? हे कोणतेही अशिक्षित, गरीब, मागास लोक नव्हेत, तर शिक्षित, बुद्धिवादी, सत्ता असलेले लोकच हे युद्ध घडवतात. शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे केवळ डिग्री नव्हे. आज अनेक जण शास्त्रज्ञ, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी आहेत, पण जर त्यांचं शिक्षण त्यांना सहानुभूती, सहिष्णुता आणि शांती शिकवत नसेल तर त्या शिक्षणाचा काय उपयोग? एक माणूस शिकलेला असावा म्हणजे काय? म्हणजे तो सुशिक्षित असावा, त्याच्या विचारात प्रगल्भता असावी, तो इतरांच्या वेदना जाणणारा असावा, तो माणुसकी जपणारा असावा. पण दुर्दैवाने शिक्षण फक्त ज्ञानात आहे, मूल्यामध्ये नाही. युद्धामुळे खरं नुकसान कोणाचं होते? नेत्यामध्ये मतभेद असतात म्हणूनच युद्ध होतात, पण त्याचे परिणाम सामान्य जनतेवर होतात. निष्पाप लोक मरतात, मुलं अनाथ होतात, शेतं उद्ध्वस्त होतात, जंग जंगलं जळतात, प्राणी मरतात, नद्या विषारी होतात. एक युद्ध लाखो जीवनाची राख रांगोळी करून जाते. बरं, युद्धात फक्त माणसंच मरत नाहीत, निसर्गाचेही अपरिमित नुकसान होतं. वायू, जल आणि मृदू प्रदूषण होते. वृक्षतोड, वन्य प्राण्याचा नाश, हवामान बदल अधिक वेगाने होते. जग तापतंय, समुद्र वाढत आहेत, पाण्याचा तुटवडा आहे आणि आपण अजून युद्धातच अडकलेले आहोत. हे मोठे दुर्दैव आहे.
मग प्रश्न असा आहे, माणुसकी कुठे हरवली? इतकी प्रगती करूनही माणूस का अजूनही द्वेष करतो? का धर्म, जात, राष्ट्र, भाषा यासाठी लोक अजूनही एकमेकांना ठार मारतात? याचे उत्तर एकच आहे, ते म्हणजे आपण माणूस म्हणून शिक्षित नाही झालो, फक्त तांत्रिक शिक्षण घेतलं आहे. शिक्षणाचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट आहे की शिक्षण म्हणजे सहिष्णुता शिकवणं, मतभेद असले तरी हिंसा न करता संवाद साधणं शिकवणं. जर एखादा शास्त्रज्ञ बॉम्ब तयार करतो तर त्याच्या मनात हेही असावं की हा बॉम्ब मानवतेच्या विरोधात जाऊ नये. शिक्षणाने माणसाला अहंकार नव्हे, विनम्रता द्यायला पाहिजे. तसेच इतिहास आपल्याला वारंवार शिकवतो. पहिले महायुद्ध, दुसरे महायुद्ध, हिटलर, हिरोशिमा, नागासाकी, पार्टिशन या सर्व घटना सांगतात की हिंसा कधीही यशस्वी ठरत नाही. हिंसेने कोणतेही प्रश्न सुटत नाही, फक्त आपले सख्खे बांधव मरतात. तरी आपण इतिहास शिकतो, पण त्यातून काहीही शक शिकत नाही. ही शोकांतिका आहे. शेवटी हे सर्व घडण्याचे मूळ कारण म्हणजे प्रत्येक माणसाचा वेगवेगळा स्वभाव किंवा विचार होय. म्हणूनच मतभेद होतात, ज्याचे रूपांतर संघर्षामध्ये होऊन सर्वनाश होतो. वास्तविक दोष कोणाचाच नाही, दोष आहे तो वेगवेगळ्या स्वभावाचा किंवा विचाराचा. वेगवेगळे सजीव आणि त्यांचे वेगवेगळे स्वभाव निसर्गानेच बनविले आहेत. तोच हा खेळ पाहत आहे किंवा खेळत आहे, हेच सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाचा स्वभाव ओळखून आणि समजून तसे वागायला पाहिजे, म्हणजेच जुळवून घ्यायला पाहिजे. तो तसा वागतो म्हणून मी असा वागतो, ही वृत्ती घातक आहे. मग म्हणजे शांती हवी असेल तर संवाद हवा. युद्ध थांबवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी शब्दाची ताकद हवी, शस्त्राची नाही. चर्चा करा, संवाद साधा, समजूत घाला, सहकार्य करा. मतभेद असू द्या, पण माणुसकी जपा.
जग शिक्षणाने मोठे नव्हे, माणुसकीने मोठे होते. आज जगाला शिक्षणाच्या पदव्या नाही, माणुसकीच्या पदव्या हव्या आहेत. युद्धाच्या परंपरा नाही, शांतीच्या परंपरा हव्या. आपण सगळे शिक्षित झालो आहोत. आता वेळ आहे सुजाण सुशिक्षित होण्याची. चला, आज आपण एक संकल्प करू. मी हिंसेपासून दूर राहीन. जगातील सर्व मानव माझे सख्खे बांधव आहेत हे विसरणार नाही. कोणत्याही मतभेदावर संवादाने तोडगा काढीन आणि शांतीचा प्रचारक बनेन. धन्यवाद.